नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी तुमका दाखवते पाठीमागे जी गाडी बघतास Tavera, तर ती गाडी देवची असा. तर ती गाडी मी तुमका पूर्णपणे दाखवते कशी काय कंडिशनमध्ये हा आणि गाडी आपल्या ती सेल करूची हा. तर त्यामुळे मी तुमका आता हे गाडीचे व्हिडिओ बनवतोय आणि गाडी तुमका पूर्ण दाखवते कशी काय कंडिशनमध्ये. तर गाडीची प्राईस वगैरे सांगतोय आणि त्यासोबत तुमका मी गाडी पूर्ण व्यवस्थित दाखवते कशी काय हा कंडिशनमध्ये ती. तर चला तर मग बघूया. तर मंडळी आता मी तुमका ती गाडी दाखवते. समोरमध्ये तुम्ही बघू शकता, समोर असा Tavera गाडी आणि हीच गाडी आपल्या आता विकूची असा. तर प्राईस वगैरे तुमका मी सांगते, पण त्या अगोदर तुम्ही आता गाडी वगैरे बघू शकता. तर 2011चा मॉडेल आहे या Taveraचा. तर गाडी बघू शकतास, गाडीची कंडिशन वगैरे, नंबर प्लेट वगैरे हल्लीच नवीन वगैरे असा बसवलेली आहे. तर गाडी तुमका आतमधून वगैरे दाखवतोय आणि गाडी फुल कंडिशन आहे, गाडीमध्ये काही प्रॉब्लेम नाही. सीट वगैरे सगळे नवीन घातलेले आहेत आणि गाडीचं काम वगैरे पूर्णपणे केलेलं असा. तर गाडीचे टायरसुद्धा चेंज केलेले असतात, गाडीचे टायरसुद्धा नवीन घातलेले आहेत, तुमका मी दाखवतोय. तर आता गाडी रंगली आहे, त्याच्यामुळे तुमका जरा वाईस असे मजले असे दिसतले आहेत, पण गाडीचे टायर सगळे नवीन आहेत. तर हे बघू शकतास तुम्ही. तर गाडी आता मागून तुम्ही बघू शकतास आणि वरती बॅग वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा हा असा ऑलरेडी गाडीच्या वरती टपावर. आणि गाडी तुमका आता मी पूर्ण आतमधून दाखवते कशी काय हा. आणि गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, गाडीमध्ये काही प्रॉब्लेम नाही. तर गाडीची प्राईस आपल्या विकूची असा गाडी 3 लाखाक, पण जर कोणाक घेऊची असली तर नक्की माका संपर्क करा. तर कॅप्शनमध्ये तुमका मी नंबर देईन गाडीच्या मालकांचो, तर त्यांका संपर्क करा. आणि गाडी तुमका ज्या प्राईसमध्ये हवी आहे त्या प्राईसमध्ये तुमका जर बसलं असत तर नक्की गाडी तुम्ही घ्यावा ही गाडी. आणि गाडीमध्ये काहीच फॉल्ट नाही, गाडीची कंडिशन वगैरे व्यवस्थित केलेली आहे, आतमध्ये सीट वगैरे चेंज केलेले आहेत. तर तुमका मी दाखवते आता. तर मंडळी आता मी तुमका गाडी आतमधून दाखवतोय. तर आता जिथे ड्रायव्हर बसतात तिथे तुम्ही सीट वगैरे ही बघू शकतात. हे सीट वगैरे पाठीमागेपर्यंत सगळे नवीन घातलेले आहेत, हे बघू शकतास. आणि तुम्ही जिथे आपण दरवाजा उघडतो विंडो, तिथून सुद्धा बघू शकता हे कवर वगैरे सगळे न्यू असत. आता तुमका मी पाठीमागे दाखवतोय.
तर मंडळी आता तुम्ही डोअर उघडलाच ना की इथे तुम्ही ह्या कवर बघू शकता, ह्या पूर्णपणे न्यू असा. तर सगळे दरवाजांचा काम केलेला न्यू सगळा तुम्ही ह्या काम बघू शकता, कवर वगैरे घातलेले असतात. आणि सीट कवर तुम्ही बघू शकता असे पाठीमागे. तर पाठीमागचे तुमका मी सीट कवर दाखवतोय. तर हे बघू शकतास पाठीमागे हे सीट कवर पूर्ण नवीन असतात. तर तुमका एकदा पाठीमागून फिरवून दाखवते. तर मंडळी आता तुम्ही पाठीमागे बघू शकतास हे दोन्ही सीट कवर म्हणजे सगळे सीट कवर सगळे नवीन असतात. तर दाखवली तुमका मी पूर्ण गाडी कशी काय कंडिशनमध्ये आहे. तर कोणाक घेवची असते तर नक्कीच कॉमेंट करा आणि कॉमेंट करून सांगा. तर कॅप्शनमध्ये गाडी मालकांचा नंबर वगैरे मी देतोय. तर गाडीमध्ये काही प्रॉब्लेम नाही, तुमका मी पूर्ण गाडी दाखवलोय जेवढा जेवढा काम केला तेवढा. आणि टायर वगैरे सगळे न्यू घातलेले आहेत गाडीक. तर कोणाक घेवची असली तर नक्की कॉमेंट करा आणि नक्की फोन करा. तर कॉन्टॅक्ट नंबर मी कॅप्शनमध्ये जरूर देतो आहे गाडी मालकांचो, तर त्याच्यावरती तुम्ही फोन करू शकतास. आणि गाडीची प्राईस मी तुमका बोलले, गाडीची प्राईस हा 3 लाख. तर 3 लाखाक आपल्या गाडी द्यायची आहे आणि 2011चा ह्या मॉडेल असा. तर नक्की संपर्क करा आणि व्हिडिओ कसं वाटतं तो मला नक्कीच सांगा कॉमेंट करून. आणि जास्तीत जास्त लोकांनी कॉमेंट करून आपले काय ते प्रतिक्रिया असते ते सांगा, म्हणजे कोणाक किती गाडी हवी आहे ती. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कॉमेंट करून सांगा. आणि एका स्पीकरचं मी रिव्ह्यू दिलं आहे आणि स्पीकरची तुमका जास्तीत जास्त माहिती दिलं आहे. आणि सगळ्यांका ह्यो परवडणारो असो स्पीकर हा. आणि भजनांका, गणपतीच्या भजनांका वगैरे जेव्हा आपण जातो तेव्हा ह्यो स्पीकर तुम्ही कॅरी करू शकतास. आणि एकदम हलको स्पीकर आणि त्यासोबत भेटतात आपल्या माईक वगैरे. आणि खूप सुंदर असो ट्रॉली स्पीकर हा, जिथे तुम्ही भजनांका वगैरे वापरू शकतास. तर नक्की ह्यो स्पीकर खरेदी करा. विशाल साऊंड यांच्याकडे कुडाळ येथे. तर स्पीकर कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी जास्त नवीन तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.